नमस्कार, इन गोवाच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचंच अगदी हार्दिक स्वागत. मित्र हो, मनोविकास हा बालमानसशास्त्रातील अतिशय महत्त्वाचा असा भाग. लहान मूल म्हटलं की ते विश्वास, आत्मविश्वास, व्यक्तित्व, अस्मिता तसंच जबाबदारी, कर्तव्य आणि व्यक्तिमत्व विकास या विविध टप्प्यांमधनं जात असतं. यात त्यांच्या पालकांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. या अनुषंगानं बालमानसशास्त्र म्हणजे नक्की काय आणि ते जाणून घेणं आवश्यक का आहे, या अशा विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी आज आमच्या समवेत आहेत सौ केतकी परोब गडेकर. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
सौ केतकी परोब गडेकर या एक ट्रान्सफॉर्मेशनल स्पीकर म्हणून ओळखले जातात. गोव्यातील सुप्रसिद्ध अशा मानसशास्त्रज्ञ आहेत, सायकॉलॉजिस्ट आहेत. गेली 14 वर्ष त्या विविध क्षेत्रांमध्ये समुपदेशनाचं काम करतायत. तसंच यापूर्वी त्या गोवा महिला आयोगाच्या सदस्या तसंच गोवा बाल संरक्षण आयोगाच्या सदस्या म्हणूनही त्यांनी काम केलंय. तसंच त्यांनी आत्तापर्यंत विविध शाळा तसंच कॉलेजेसमधनं 1000हून अधिक समुपदेशन सत्र आयोजित केली आहेत. सध्या त्या गोवा मेंटल हेल्थ बोर्डाच्या सदस्य आहेत. मुंबई पोलिसांसाठी त्यांनी अलीकडेच मेंटल स्ट्रेससाठी एक समुपदेशन सत्र आयोजित केलं होतं आणि जानेवारी 2023 सालामध्ये त्यांचा निर्मिती पुरस्कार देऊनही सत्कार करण्यात आला होता. असं हे अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलंय. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बाल मानसशास्त्र म्हणजे काय आणि मुलांची मानसिक जडणघडण कशी होते आणि आपण त्यांच्याशी वागत असताना कोणती खबरदारी घेतली पाहिजे. नमस्कार मॅडम आणि इन गोवा स्टुडिओत आपलं स्वागत. मला सांगा सुरुवातीला की बाल मानसशास्त्र म्हणजे काय आणि हे जाणून घेणं अतिशय आवश्यक का आहे?
आता आपल्याला माहीतच आहे की आता ज्या गोष्टी घडत आहेत जगात आणि पालक होणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि मी एक पालक म्हणून तुम्हाला सांगेन की आता खूप कठीण आहे, कारण चॅलेंजेस फार वाढलेत. सो पूर्वी कसं असायचं, एक जॉईंट फॅमिली असायची म्हणून कोणी ना कोणी, आई नसली तरी काकू असायची, आजोबा आजी असायच्या, काकी असायची, सो काका असायचं.
आजोबा आजी वगैरे.
सो त्याच्यामुळे कोणी ना कोणीतरी बघायचं आणि जॉईंट फॅमिली असल्यामुळे मुलं पण जास्ती असायची. आता न्यूक्लिअर सिस्टम्स झालेत, त्याच्यात मूल पण एक किंवा दोन असतं आणि त्याच्यात चॅलेंजेस वाढलेत. आई वडील दोघे कामाला जातात, बिझी असतात आणि त्याच्यामुळे ह्या धावपळीत मुलांकडे दुर्लक्ष होतं. सो ह्या युगात आपण का एवढं मानसशास्त्राकडे लक्ष देतो? आता आपण मेंटल हेल्थ जेव्हा म्हणतो तेव्हा मानसिक आरोग्य, तो कोणी असू दे, तो ॲडल्ट असू दे किंवा तो मूल असू दे, ही गरजेची गोष्ट आहे खूप.
बरोबर,
आणि आता मुलांकडे संवाद करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, जे होत नाही, एकदम कमी होत चाललं आहे.
खूप कमी होत चाललंय आता.
म्हणजे हार्डली आता मुलं आईवडिलांची आणि आई मुलांची बोलतात आणि त्यांच्यामध्ये तो संवाद होतो. कारण मी नेहमी म्हणते, जिकडे संवाद नाही तिकडे होतो तो वाद.
वाद होतो.
आणि संवाद एकच गोष्ट आहे ज्या सगळ्या गोष्टी क्लिअर करतात. सो माझ्या मुलाच्या मनात काय होतं, कारण भावना ह्या सगळ्यांनाच आहे ना. ते मूल असू दे किंवा तो 80 वर्षाचा म्हातारा असू दे, दुःख हे सगळ्यांना होतं, हसू हे सगळ्यांना येतं.
प्रौढ
त्याच्यामुळे आपण मानसशास्त्र आणि बालपणातलं हे स्पेशली स्टडी करायला इम्पॉर्टंट आहे. ते समजून घेणं, त्यांच्याशी बोलणं, कारण चॅलेंजेस तेवढे वाढलेत.
वाढले, बरोबर.
पूर्वी कसं असायचं की सगळ्या मुलांबरोबर आपली पण मुलं मोठी व्हायची. अरे कधी मोठी झाली कळायचंच नाही.
बरोबर.
पण आता नाही. आता प्रत्येक पालक, प्रत्येक टीचर आणि समाज पण आता त्याच्याकडे लक्ष देतोय की खूप इम्पॉर्टंट आहे की आम्ही आज मुलांच्या मानसिकतेवरती लक्ष देणं.
गरजेचं आहे.
बरोबर.
मला सांगा, मुलांचा विकास जो असतो टप्प्याटप्प्यानं कसा होत जातो आणि विकासातील अनेक प्रकार कोणते, भावनिक म्हणा, मानसिक म्हणा, शारीरिक म्हणा?
हो. आता आपण सुरुवात करूया गर्भातून. आता आपल्याला माहिती आहे आपल्या कल्चरमध्ये पण गर्भसंस्कार असतो.
गर्भसंस्कार,
तिकडून ती नाळ जुळली जाते आईकडे स्पेशली आणि नंतर ती वडिलांकडे. आणि जेव्हा इवन प्रेग्नन्सीमध्ये पण जेव्हा आम्ही एन्व्हायरमेंट म्हणतो, भोवतीभोवतीला व्यवस्थित वातावरण का पाहिजे, कारण त्या सगळ्या गोष्टी त्या गर्भातनं त्या मुलाकडे जातात.
परिणाम त्याचे
त्याच्यानंतर जे येतं ते जेव्हा मूल होतं, मूल झाल्यानंतर मुलांना सगळ्यात फर्स्ट कॉन्टॅक्ट येतो ती आई असते.
आईचा,
म्हणून आईची पण मनस्थिती सारखी असायला पाहिजे, ही खूप काळाची गरज आहे. मी जेव्हा माझ्या संस्थेतून जेव्हा मी बोलते लोकांकडे तेव्हा मी नेहमी म्हणते की पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणून एक असतं, ज्याच्यात जेव्हा बाळण झाल्यानंतर खूपशा बायकांना डिप्रेशन येतो आणि त्या डिप्रेशनमुळे मुलांचे हाल होतात.
मुलांवर परिणाम,
सो तेव्हा आपला जोडीदार समजीक असायला पाहिजे, घरातली माणसं समजीक असायला पाहिजे. सो तिला रडू येणार, तिला हसू येणार, मध्ये तिला वैताग येणार, कधी कधी असं पण होणार की का मी जन्म दिला ह्या मुलाला. सो तिचा दोष नसतो, ते शारीरिक आणि हॉर्मोनल बदल झाल्यामुळे असं होतं. सो तेव्हा ते मूल पण हे सगळं सेन्स करतं. कारण आम्ही ब्रेस्ट फिडिंग पण जेव्हा करतो तेव्हा पण आम्ही ब्रेस्ट फिडिंग करताना त्या मुलाकडे व्हायब्रेशन जातात, ते वातावरण जातं आणि मुलं पिकअप करतात. आणि जशी मुलं मोठी मोठी होतात हळूहळू तेव्हा येतं मग ते बालपण, आणि ते सर्वात इम्पॉर्टंट असतं.
बालपण
म्हणजे जेव्हा मुलं हळूहळू 1 वर्ष झाली की त्यांना सगळ्या गोष्टी कळायला लागतात एकदम.
ते अनुकरण करायला सुरुवात करतात.
आणि फर्स्ट 10 इयर्स म्हणजे 1 वर्ष ते 10 वर्षापर्यंत नॉर्मली मुलं पर्सनॅलिटी फॉर्म करायला लागतात. सो आपण जर काही गोष्टी त्याच्यावरती अलर्ट राहिलो तर खूप इम्पॉर्टंट असतं, कारण तेव्हा ज्या गोष्टी फॉर्म होतात, बिहेवियर म्हणा, मूड म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा होतात आणि तेव्हा वातावरण चांगलं पाहिजे. कारण even brain development first 10 years जास्त होतो.
चांगलं अच्छा.
सो ब्रेनवरती पण त्याचा इम्पॅक्ट पडतो. जर घरातलं वातावरण व्यवस्थित नाही आहे, बौद्धिक विकास पण अफेक्ट होतो, मेंटल हेल्थ अफेक्ट होतं, मग ते शारीरिक विकासावरती पण ते पडतं.
बौद्धिक विकास.
मग मुलं खात नाही, चिडचिड करतात, ह्या सगळ्या गोष्टी.
म्हणजे अशी कारणं असू शकतात.
हो, भरपूर, त्याला भरपूर कारण आहे. म्हणून आपण म्हणतो लाईफस्टाईल. आता लाईफस्टाईलमुळे खूपशा गोष्टी अफेक्ट होत आहेत.
मॅडम, वेळ झाली की छोट्याशा ब्रेकची. ही चर्चा आहे ते पण अशीच पुढे चालू ठेवणार आहोत. मित्र, आपण पाहता इन गोवा 24 तास आणि चर्चा चालली आहे ती बाल मानसशास्त्र आणि मुलांची मानसिक जडणघडण आणि आपल्या सोबत आहेत सौ केतकी परोब गडेकर. मॅडम, मला सांगा की आत्ताच तुम्ही सांगितलं की ज्या बौद्धिक मुलांचा बौद्धिक विकास अप टू 10 इयर्स, 10 वर्षापर्यंत मुलांची कशी काळजी घेतली पाहिजे किंवा त्यानंतर सुद्धा. आता ज्या मुलांच्या काही इमोशनल नीड्स असतात, भावनिक गरजा, त्या गरजांकडं लहानपणापासूनच पालकांनी कशा प्रकारे लक्ष द्यायला हवं?
नाही, प्रश्न छान आहे, कारण मी नेहमी सांगते तसं इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे मूल झाल्यानंतर जेव्हा तो शाळेत जायला लागतो, आपण नेहमी त्याच्या IQवरती फोकस करतो.
हा, EQ वर भावनांक अच्छा, करत नाही.
हा, भावनांक कोशंटवरती करत नाही. सो आपण म्हणतो, हा नाही हुशार आहे तो, नाही तर हुशार नाही तो, मस्ती करतो तो, असं म्हणतो. But beyond IQ there is something called as EQ, म्हणजे तो इमोशनल कोशंट, म्हणजे ती भावना तो कसा मॅनेज करतो.
EQ, इमोशनल क्वोशंट,
आता जेव्हा माझ्याकडे पालक जेव्हा काउन्सिलिंगला मुलांना घेऊन येतात, मी माझा फर्स्ट सेशन नेहमी पालकांबरोबर ठेवते, कारण it is very very important for a parent to understand की मी कसं वागायला पाहिजे so that that right environment goes to my child.
बरोबर,
कारण जर मला राग येतो आणि माझा राग जर मी कंट्रोल करू शकत नाही आई म्हणून, तोच राग माझी मुलं घेणार.
मुलांची, बरोबर आहे,
आणि मग उद्या मी मुलांना म्हणते, हो राग करायचं नाही, तुला फार राग येतो, चिडचिड करते तू फार, कुठून येतो?
बरोबर.
हे मी बघितले अवतीभोवतीला, आई बाबा ओरडतात एकामेकांवरती किंवा बाबा ओरडतो आणि मूल पाहत असतं.
आणि मूल पाहत असतं,
आणि मुलांना तेव्हाच कळतं की राग हा सगळ्यांना येतो आणि रागाच वरती रिॲक्ट कसं करायचं, बाबांनी केलं तसं, ओरडा करायचा, तोडफोड करायची, नाही तर शिवी द्यायची.
बरोबर, कसं, बरोबर.
आणि मग शाळेत गेल्यानंतर मुलं पण तेच करतात आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर.
मग शिक्षकांकडे तक्रार येणार,
आणि मग शिक्षकांकडे तक्रार करतो आम्ही की मग आम्ही म्हणतो शिक्षकांना हँडल करायला येत नाही. शिक्षकनी पण बघायला पाहिजे, पण घरी पण आल्यानंतर, कारण आई आणि वडील हे फर्स्ट रोल मॉडेल्स असतात.
म्हणजे सुसंस्कार हे घराकडनंच सुरू व्हायला पाहिजे,
हां, आणि लहानपणी रोल मॉडेल्स आई वडीलच असतात.
आई वडील असतात,
सो त्यांचं इंटरॅक्शन कसं, ते आपल्या आपल्या एल्डर्सला कसं रिस्पेक्ट करतात, हे सगळं बघून मुलं तशीच व्हायला लागतात. मग जर बाबाच बसलाय मोबाईलवरती तासोन तास आणि मुलाला सांगतो, तर आताची मुलं ऐकणार नाही हो, ती सरळ तोंडावरती देणार, तू तू मोबाईल घेतोस आणि मला नाही म्हणतोस.
बरोबर. म्हणजे कृतीतनं अनुकरण आवश्यक आहे, फक्त बोलून नाही.
ॲब्सोल्युटली नाही, ते पूर्वी असायचं. आम्ही लहानपणी असताना आई वडील सांगायचे TV बघायचे, तुम्ही अभ्यास करा, तेव्हा आम्ही ऐकायचो, आम्ही उलटं नाही बोलायचो.
मुलाखत,
पण आता तसं नाही आहे. आता चाइल्ड सायकॉलॉजी कशी आहे, you do, children will observe and do.
सो तुम्ही मुलं तुम्हाला बघणार, तुम्ही जसं वागताय, जसं तुम्ही हँडल करताय सिच्युएशन, जसं तुम्ही सिच्युएशन्सला बघताय, तुमचा दृष्टिकोन कसा आहे, तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, तुम्ही स्ट्रेसमध्ये कसं वागता, पॅनिक होता की काम राहता, हेच मुलं बघतात. तेच त्याला कारण पण ब्रेन आहे ना, कारण everything is connected to the brain.
निरीक्षण.
So brain ते सिग्नल्स घेतो, ती मेमरी ते फॉर्म करतो आणि त्या मेमरीप्रमाणे ते इन्सिडेंट जेव्हा त्याच्या आयुष्यात होतात तेव्हा तो रिफ्लेक्ट करतो आणि बाबा किंवा आई वडिलांनी वागितलं तसं तो वागतो.
बरोबर. आणि मुलांना जर घडवायचं असेल तर प्रथम पालकांनी योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे, कारण घराकडचं वातावरण हे बाहेर आपणच पसरत जातं आणि मुलं तशी वागत राहतात.
एकदम बरोबर, बरोबर, एकदम. So observation is the first thing. मुलं तुम्हाला मायन्यूटली ऑब्झर्व करतात,
करतात आणि तशी नंतर हा वागतात बाहेर.
वागतात. आता म्हणजे माझंच घ्या, माझी मुलगी आता 8 वर्षाची आहे. तिने लहानपणापासून मी समाजकार्यामध्ये आहे, मला माणसांची भावना, माणसांची खूप मॅटर करते.
अच्छा. रिलेटेड, बरोबर.
हो, सो मी हेल्प करते, माझ्या घरी माणसं येतात, कधी रात्रीचं पण मी हेल्प करते. सो तिला माहिती आहे की मला more than anything else matters is emotions.
अच्छा.
So ती पण एवढी विजिलंट आहे की ती कुठे पण गेली तर ती लक्ष देते. किंवा शाळेत पण एक मुलगा जर एक गप्प बसलाय आणि बाकीची मुलं त्याची टिंगलटवाली करतायत तर ती त्या मुलाची साईड घेणार आणि ती मला पण येऊन सांगणार, मग असं असं झालं आणि मी आज असं असं केलं, किती वाईट ना गं, ते लोक त्याची भावनाच समजून घेत नाही.
कारण हे घराकडनं आलेलं आहे संस्कार,
हां, सो म्हणून तुम्ही जेव्हा ते करणार तेव्हा ते सांगून येत नाही हो, कृतीत नाही यायला पाहिजे.
मग कृतीत नाही यायला.
वाचन, तुम्हाला जर वाचन मुलांना सांगायला पाहिजे करा, तुम्ही करायला पाहिजे.
मला सांगा मॅडम, कन्स्ट्रक्टिव्ह अप्रोच किंवा रचनावादी दृष्टिकोन असतो तो मुलांच्या आयुष्यात कसा उपयुक्त, how it is useful?
जेवढं आम्ही त्यांना प्रिपेअर करणार म्हणजे ॲज अ पर्सन की अशा सिच्युएशन्स येणार आणि त्या कशा हँडल करायच्या, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे आम्ही त्याला म्हणतो की आता आम्ही मल्टिपल इंटेलिजन्स जेव्हा म्हणतो तेव्हा त्या मल्टिपल इंटेलिजन्समध्ये खूप भाग आहे. लिंग्विस्टिक एक भाग आहे, क्रिएटिव्ह थिंकिंग हा एक भाग आहे, क्रिटिकल थिंकिंग हा एक भाग आहे.
बरोबर बरोबर.
सो क्रिटिकल थिंकिंगचं तुम्हाला मी एक छान उदाहरण देणार की कसं आहे की जेव्हा आम्ही मुलांना सगळं रेडीमेड देतो, त्यांना कम्फर्ट देतो, त्यांना सगळं देतो, आयतं मिळतं, आणि मग जेव्हा त्यांना पुढे जाऊन मग प्रॉब्लेम्स येतात ते पॅनिक होतात आणि त्यांना मग अँझायटी येते आणि आता मग मेंटल हेल्थ इश्यूज वाढत आहेत, कारण त्यांची रेझिलियन्स पॉवर नाही वाढली आहे ना.
आयतं मिळतं, नकार पचवण्याची शक्ती नसते त्यांची.
हां, सो क्रिटिकल थिंकिंग हे का झालं माझ्याबरोबर, मी का करायला पाहिजे, काय करून काय वागायला पाहिजे, हे करायला मी देतच नाही हो त्यांना. आई वडील म्हणून मला नाही मिळालं, माझ्या मुलांना मिळालं पाहिजे.
आणि मुलांना नकार पचवायला शिकवायला हवं.
हवा. आपण सगळं देतो, रेडीमेड देतो, सगळं करूनच ठेवतो. तू घाबरू नकोस हा. थोडी आई वडील तर असं आहेत की तू फक्त 12वी हो, तुला सेट करायचं काम माझं. सो कुठून येणार ती जिद्द, काय करायची, काय करून दाखवायची, मोटिवेशन कुठून येणार?
बरोबर
आहे ना वडील, करून ठेवतील माझ्यासाठी सगळं.
बरोबर <laughs> बरोबर.
सो ते स्ट्रायव्हिंग नेचर मग येत नाही आणि मग आम्ही कंप्लेंट करतो की मुलं आजकालची अर्थच नाही आहे मुलांना.
म्हणजे थोडक्यात मुलांना दोष देणं हे बरोबर नाही, दोष खरा पालकांना जातो.
नाही, ॲब्सोल्युटली not, Because we are adult. आम्ही सो कॉल जेव्हा आम्ही म्हणतो की आम्ही वाढलेले माणूस, म्हणजे शारीरिकरित्या नाही तर मानसिकरित्या आणि सत्सग विवेक बुद्धी जी आपण म्हणतो ती पण आपली वाढलेली असायला पाहिजे ना.
बरोबर. बरोबर.
मी नेहमी म्हणते, फक्त वय झालं म्हणून तुम्ही मोठे झाला तसं नाही, वागण्यात तुमच्या यायला पाहिजे.
नाही, बरोबर. बरोबर.
मला माझ्या रागावरती किंवा माझ्या स्वभावावरती नियंत्रण नाही आहे तर मी नाही मोठे झाले हो.
बरोबर.
माझ्या वागण्यात ते यायला पाहिजे, दिसायला पाहिजे. हां, कधीतरी तावा सुटतो, कधीतरी राग येतो, म्हणतो आपण काहीतरी आपल्या माणसांना कधीतरी. उठल्यापासून झोपेपर्यंत जर तेच चालू आहे म्हणजे काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे आणि त्यासाठी मुलांना नव्हे, तुम्ही काउन्सिलिंगला जा.
बरोबर.
आणि खूपसे पालक हे ॲक्सेप्ट करत नाही, त्यांना असं वाटतं आम्ही परफेक्ट आहोत, आमच्या आईवडिलांनी नाही आम्हाला कुठे बघितलं आम्हाला नाही.
बरोबर.
पॅरेंटिंग स्टाईल बदलते आणि ते पण आम्ही ॲक्सेप्ट करायला पाहिजे, हो ना.
अच्छा. बरोबर. मॅडम, या विषयावर बोलण्यासारखं बरंच काही. आता वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची, आपण लगेचच येऊ. मित्र, आपण पाहताय बालमानसशास्त्र आणि मुलांची मानसिक जडणघडण. आपल्या सोबत आहेत केतकी परोब गडेकर. वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची, लगेचच परत येऊ. आपण पाहत राहा इन गोवा 24 तास. मित्र हो, आपण पाहताय बालमानसशास्त्र आणि विषय आहे मुलांची मानसिक जडणघडण आणि आपल्या सोबत आहेत सौ केतकी परोब गडेकर. मॅडम, मला सांगा की आज जर मी पाहिलं की सोशल मीडिया म्हणा किंवा टेक्नॉलॉजी या जमान्यामध्ये पालकांचा मुलांकडे जो वेळ देण्याचा जो हे आहे किंवा वेळ देणं खूपच कमी होत चाललंय, मुलं दुरावत चालली, यावर तुम्ही पालकांना काय सांगाल?
बरोबर. नाही, हा खूप कॉमन फॅक्टर आहे. माझ्याकडे पण खूप पालक येतात. जेव्हा मी पालक टीचर संघमधून टॉक्सला जाते तेव्हा एका पेरेंटनी मला हा प्रश्न विचारला की क्वालिटी टाईम म्हणजे काय आणि तो किती द्यायचा.
अच्छा.
मी म्हटलं क्वालिटी टाईमला हा वेळ फिक्स नसतो. क्वालिटी टाईम म्हणजे तुम्ही 10 मिनटं पण मुलांबरोबर बसलात पण तो वेळ फुल मुलांकडे द्यायचा. आता माझ्याकडे एक पॅरेंट आली, ती बिचारी फुल डे वर्किंग असते, परिस्थितीमुळे दोन्ही पॅरेंटला काम करावं लागतं. सो जेव्हा ती घरी पोचते तेव्हा संध्याकाळ होते आणि मग संध्याकाळ झाल्यानंतर 3 मुलं आहेत, त्याच्यात छोटा मुलगा तिला त्रास करतो कारण पूर्ण दिवस आई घरी नसते आणि मग ती वैतागते, तो वैतागतो, मग त्या मुलांचं भांडण होतं आणि सगळी चिडचिड चिडचिड होते.
बरोबर. अच्छा.
म्हणजे ती जेव्हा माझ्याकडे बोलत होती तेव्हा पण तिच्या डोळ्यात अश्रू होते. सो ती मला मी ॲज अ आई म्हणून काय करू, कारण गिल्ट पण येतो की मी वेळ देऊ शकत नाही आणि दुसरीकडे काम पण करायला काय पाहिजे, कारण पैसे पण पाहिजेत.
अच्छा, अच्छा. बरोबर. बरोबर.
सो मी म्हटलं एकच करा, तुम्ही गेला ना घरी की सगळ्यात पूर्वी फर्स्ट हातपाय धुवा, कपडे बदला, कारण ऑफकोर्स हायजीन मेंटेन करायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यानंतर जो तुमचा सर्वात छोटा मुलगा आहे त्याला जास्त गरज आहे तुमची, तुम्ही घ्या आणि फक्त 10 मिनटं सगळी कामं सोडा, फोन पण सोडा आणि त्याच्याकडे बसा आणि त्याला मांडीवरती घ्या आणि फक्त त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याच्याकडे बघून त्याला जे बोलायचं ते फक्त ऐका, कारण तो खूप लहान आहे, त्याला खूप तुम्हाला काही काही सांगायचं आहे, आई आज असं घडलं, तसं झालं, असं झालं, पण वेळ नसतो.
बरोबर. ऐका. सांगायचं पण वेळ नसतो.
सो फक्त जर 10 मिनटं दिली ना, तो 15व्या मिनिटे नॉर्मल होईल, तो त्या खेळायला लागेल आणि तुम्ही तुमची कामं कराल.
सुरू.
सो ते 10-15 मिनटं फक्त, कारण मी करते, मी माझ्या प्रोफेशनमुळे कधी कधी खूप उशिरा पोचते घरी. सो मी घरी गेल्यानंतर आई ही शेवट आईच असते, बाकीचे किती लोक असले तरी. सो मी जाते घरी आणि सर्वात पूर्वी मी माझ्या मुलीकडे बसते आणि एव्हरीडे असं कन्व्हर्सेशन करते जो इंटेन्स असतो.
बरोबर. अच्छा.
म्हणजे तिला काही गोष्टी, ती आता वाढते, तिला तिचा अनुभव, तिच्या गोष्टी, तिचा प्रश्न, कधी कधी छान प्रश्न विचारते ती की असं का, मला कधी कधी हे सगळं स्वप्न वाटतं असं म्हणते ती.
बरोबर. बरोबर.
म्हणून ते तिला मी कॉन्सेप्ट ऑफ क्वांटम फिजिक्सचं सांगितलं.
अच्छा.
सो अशामुळे वेगळ्या वेगळ्या गोष्टी कन्व्हर्सेशनमध्ये येतात आणि त्यांना पण कळतं की आई किती बिझी असू दे, ती माझ्यासाठी अवेलेबल आहे.
आहे.
सो ती आई आणि बाबा यायला पाहिजे की कुठे जगात ते गेले तरी आई वडील हे असतील.
ही भावना मुलांच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे.
आता आम्हाला कसं तो बॉन्ड झालेला आहे, सो आम्ही कुठे पण गेलो तरी आई वडील आमच्यासाठी आहे ही माहिती आहे, कारण when we were small they were available.
अच्छा.
आता लाईफस्टाईलमुळे 24 तास असू शकत नाही, बट तो conversation every day, mother as well as father, very important, because these are formative years.
बरोबर.
आणि एकदा ते ॲडॉल्सन झाले, प्युबर्टीला हिट केलं की मग आई वडील म्हणतात की मुलं आमच्याशी बोलत नाही, आम्ही विचारतो, पण मुलं म्हणतात आता आम्हाला इंटरेस्ट नाही, आता आम्ही मोठे झालो.
हां.
सो जेव्हा पाहिजे तेव्हा ते अवेलेबल नव्हते.
बरोबर. बरोबर.
आता त्यांना काय करायचं, आम्हाला मित्रमैत्रीण आहेत, बस चालेल, आता आम्हाला तुमची गरज नाही.
आहे. मग चुकीच्या दिशेला मुलं वळतात.
हो, म्हणून तो संवाद, आणि तो संवादामुळे सगळ्या गोष्टी क्लीन होतात. बसून गप्पा करणे, चार गोष्टी सांगणे, आणि हे कसं टीका म्हणून सांगणे नव्हे. म्हणजे आपण काय करतो ना मोस्ट ऑफ the time, हो आमच्या जमान्यात आम्हाला हे नाही भेटलं, तुम्हाला भेटलं म्हणून मस्ती मारली आहे.
बरोबर. रडगाणं गात बसतो आपण.
हां, आणि कम्पॅरिझन्स करतो, मुलांना कम्पेअर करतो शेजारच्या मुलांबरोबर.
तसं करू नये. बरोबर.
तसं करू नये. त्यांच्यात काय चांगलं आहे, every child will not be intellectual ना, सो त्याच्यातनं तुम्ही शोधून काढा ना त्याच्यात काय बरं आहे, त्या कसा मोटिवेट होऊ शकतात.
बरोबर. बरोबर.
Like my daughter is a very good artist. So जेव्हापासून मला ते कळलं, मी तिला घरी एनकरेज करते. I give a different times. मी पण कधी कधी तिच्याबरोबर बसते पेंटिंग्स करायला.
पण आपली मतं मुलांवर लादू नयेत.
लादू नये, चॉईस द्या. आपण कधी त्यांना कुठे घेऊन जातो आणि त्यांना काय घेतो तर त्यांना विचारा. दोन गोष्टी दाखवायच्या आणि एक गोष्टी घ्यायला लावायची, दोन्ही नाही मिळणार, एक चूज करायची.
बरोबर.
का? डिसिजन मेकिंग पॉवर वाढते.
निर्णय क्षमता मुलांना शिकवायला पाहिजे.
हां, आणि हे आता आपण करत नाही. आपण सगळं पूर्वी म्हटलं तसं रेडीमेड देतो, कमी पडतो.
तुम्ही बरोबर आहे, खूप कमी पडतो आपण.
म्हणून तो क्वालिटी टाईम म्हणजे 2-2 तास बसणं, पण तो मोबाईल घेऊन बसणं नव्हे.
नव्हे.
ऐक, सांग ना, ऐकतो ऐकतो, सांग सांग.
<laughs> असं.
मग मूल काय म्हणतो, बाबा ऐका ना, बघा ना, माझ्याकडे बघा ना.
हां. अच्छा, अच्छा.
त्यांना आय कॉन्टॅक्ट पाहिजे, त्यांना लक्ष पाहिजे, आणि मग ते बोलतील आणि मग ते रिलॅक्स होतील.
बरोबर. बरोबर.
So that is important. आणि सेकंड गोष्ट मी म्हणेन की आई वडिलांनी स्वतः काहीतरी बदल आणायला पाहिजे. म्हणजे जर आपल्याला कळतं की माझा बिहेवियर चुकतो, आणि माझ्या बिहेवियरमुळे माझी पुढची पिढी खराब होते, तर हे खूप रॉंग आहे.
बरोबर. रॉंग आहे. वेळीच सावध व्हायला पाहिजे.
येस, आपण आपल्या असतील ना काय चाइल्डहुड ट्रॉमा असतील, आपल्या काय वाईट अनुभव असतील, होच ते.
मॅडम, मला एक सांगा की मुलांना संस्कार शिकवण्याचे वय आहे त्याला काही मर्यादा आहेत का? म्हणजे अमुक 6 वर्ष म्हणा की काही वेळेला मुलं 8वी 9वीत गेली की आईवडिलांचं ऐकत नाहीत, त्यामुळे एज ग्रुप आहे का की अमुक वयात मुलांना संस्कार शिकवले तरच मुलं ती फॉलो करणार, असं काय आहे का?
बरोबर. नाही, तसं काही नाही. पण as I said, first 10 years is formative. म्हणजे त्यांच्या माइंडमध्ये काय गोष्टी बसल्या त्या त्यांच्या पर्सनॅलिटीचा भाग होतात.
अच्छा.
So later on we just have to become available to them.
अच्छा.
म्हणजे इवन संस्कृतमध्ये माझी संस्कृत एवढी चांगली नाही आहे, बट मी माझ्या आईच्या तोंडातून ऐकलं की संस्कृतमध्ये एक श्लोक पण आहे, त्याच्यात म्हणतात की first 10 years you have to be disciplined with the child.
अच्छा.
थोड्या गोष्टीत स्ट्रिक्ट व्हायलाच पाहिजे, because that is the formative years.
व्हायलाच पाहिजे.
एकदा तो जेव्हा टीनेजर झाला तेव्हा आपण मित्र व्हायला पाहिजे आणि मग तो मुलगा किंवा मुलगी तुमच्याबरोबर लाईफ लॉंग राहते.
बरोबर.
So when it is discipline, you have to create boundaries.
अच्छा.
You can't compromise on discipline. म्हणजे आता तो येतो आणि मोबाईल मागतो आणि तुम्हाला कामं आहेत म्हणून असं ते घेऊ दे, तो आपण विसरतो कारण आपल्याला काम करायचे ना, आपल्याला 10 कामं आहेत.
हां, मग हां.
आणि मग तो मुलाला आपण फोन देतो आणि मग हळूहळू मूल एडिक्ट होतो आणि मग आपण त्याला म्हणतो की दिवस रात पडलेला असतो फोनवरती.
अच्छा. मग चूक आपलीच असते.
सुरुवात आपल्याकडूनच झालेली असते. जेवताना मोबाईल देणं, आपण पण जेवताना मोबाईल बघून जेवतो. अरे ते सोडा, आता माझ्याकडे केसेस येत आहेत की आपण वॉशरूममध्ये पण मोबाईल घेऊन जातो. ही तर हाईटच आहे. म्हणजे आपल्याला बिंग ॲडल्ट जर मर्यादा कळत नाही, मुलं मग कशी ती सांभाळणार?
बरोबर आहे.
सो संस्कार जर पाहिजे, निवांत एकटे बसा प्रत्येकाने आणि एकामेकांना बोटं दाखवू नका.
बरोबर.
स्वतः इंडिव्हिज्युअल, त्यांना आम्ही इंट्रोस्पेक्शन म्हणतो आमच्या सायकॉलॉजीमध्ये.
आत्मपरीक्षण, बरोबर.
हो, बसा, मी कुठे चुकतो, माझ्यात काय बदल पाहिजे, आणि जर ते माझ्याकडून स्वतःहून होत नाही तर त्याला कन्सल्टेशन घ्या, राईट माणसाकडे जा, रॉंग माणसांकडे नका, मग तुमची बुद्धी रॉंग याच्याने जाईल.
बरोबर आहे.
So go to a therapist, go to a doctor, a professional person will guide you की मी कुठे चुकतो. व्हेरी इम्पॉर्टंट ना, प्रत्येकाला गरज पडते हो, प्रत्येकजण कुठे ना कुठे आयुष्यात चुकतं, आम्ही का परफेक्ट नसतो.
बरोबर. म्हणजे थोडक्यात योग्य वेळी मुलांना संस्कार शिकवणं आवश्यक आहे.
हां, हो, एकदम.
मॅडम, वेळ संपत आलेली आहे.
Yes yes,
मित्र हो, आपण पाहताय बालमानसशास्त्र आणि मुलांची मानसिक जडणघडण. आत्ताच पण पाहिलं की बालमानसशास्त्र म्हणजे काय आणि आपल्या सभोवतालच्या परिसराचा, घरातील वातावरणाचा मुलांच्यावर कसा परिणाम होत असतो आणि या अनुषंगानं शिक्षक, पालक आणि समाज या तीनही घटकांनी याकडं विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. आणि संस्कारक्षम शिक्षण जे आहे ते मुलांना देणं अत्यंत गरजेचं आहे. मॅडम, आज तुम्ही इन गोवा स्टुडिओत आलात आणि तुमचे अमूल्य असे विचार आमच्या पालकांना सांगितला, दर्शकांना, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
thank you so much. धन्यवाद.